नमस्कार श्रोते हो, जय संविधान. आपणा सर्वांना पंचाहत्तराव्या संविधान दिनाच्या मनपूर्वक सदिच्छा. आजच्या पंचाहत्तराव्या संविधान दिनानिमित्त साहित्य जागर सादर करीत आहे भारतीय संविधानाच्या पंचाहत्तर वर्षांच्या वाटचालीचा थोडक्यात आढावा घेणारे एक छोटेसे व्याख्यान. व्याख्याते आहेत संविधान प्रचार प्रसारासाठी आपली वाणी झिजवणारे महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध व्याख्याते राजेंद्र चव्हाण. महाविद्यालयीन वयापासूनच आपल्या वक्तृत्वाने अनेक वक्तृत्व स्पर्धा, वादविवाद स्पर्धा गाजवणारे आणि अनेक पुरस्कारांचे मानकरी असलेले राजेंद्र चव्हाण यांनी आपल्या अंधत्वावर मात करून आपली वाणी हेच आपल्या उदरनिर्वाहाचं साधन बनवलं आणि उत्कृष्ट सूत्रसंचालक, उत्कृष्ट वक्ते, व्याख्याते आणि अध्यापक म्हणून आपली स्वतंत्र कारकीर्द घडवलेली आहे. संविधान हा त्यांच्या अभ्यासाचा विषय आहे. तसेच संविधान सर्वसामान्यपर्यंत पोहोचावं यासाठी संविधान प्रचार प्रसारक म्हणून ते कार्यरत आहेत आणि या दृष्टीने अनेक कार्यक्रम त्यांनी तयार केलेले आहेत व त्याचं सादरीकरण ते जिथे संधी मिळेल तिथे करत असतात. आज पंचाहत्तराव्या संविधान दिनानिमित्त साहित्य जागरच्या मंचावरून राजेंद्र चव्हाण संविधानाच्या गेल्या पंचाहत्तर वर्षांच्या वाटचालीसंदर्भात आपले विचार आपणासमोर ठेवणार आहेत. तेव्हा ऐकूया सुप्रसिद्ध व्याख्याते राजेंद्र चव्हाण यांचं भारतीय संविधानाच्या पंचाहत्तर वर्षांच्या वाटचालीचा मागोवा घेणारे हे व्याख्यान.
नमस्कार, मी प्राध्यापक राजेंद्र चव्हाण. मंडळी, सध्या आपण भारतीय संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष साजरं करतोय. म्हणजे आपल्या संविधानाला पंचाहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. आज सव्वीस नोव्हेंबर, अर्थातच संविधान दिन. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये हे संविधान आपण स्वीकारलेलं आहे आणि म्हणूनच गेल्या पंचाहत्तर वर्षामध्ये या संविधानाची वाटचाल काय झालेली आहे याचा थोडक्यात मागोवा आपण घेणार आहोत. किंवा आपण संविधान नागरिक म्हणून आणि राज्यकर्ते म्हणून योग्य पद्धतीने राबवलेलं आहे का या दृष्टीने एक आत्मपरीक्षण करण्याचा हा क्षण आहे असं मला वाटतं. मी दोन हजार वीसपासून सर्वसामान्य नागरिकाला संविधान कळावं, समजावं यासाठी ऑनलाईन तसंच ऑफलाईन प्रयत्न करतोय. संविधानाची मिळवा माहिती तुमचा उत्कर्ष तुमच्या हाती ही टॅगलाईन मी घेतलेली होती. तर लोकशाहीमध्ये सामान्य नागरिक हा केंद्रबिंदू असतो. लोकशाहीत देश नागरिक चालवत असतात, राज्यकर्ते नाही. आणि म्हणून या नागरिकाला हे संविधान समजणं, त्यातल्या निदान महत्त्वाच्या तरतुदी माहीत असणं, मूलभूत कर्तव्ये, मूलभूत हक्क या निदान गोष्टी माहीत असणं तरी महत्त्वाचं असतं. आणि म्हणून मी हा प्रयत्न करतोय. सुनील स्वामी म्हणून आहेत, संविधानाबद्दल ते असं म्हणतात, भारताचा प्राण आहे संविधान, तयाला जाणून घेई घेई. भारताचा प्राण आहे संविधान, तयाला जाणून घेई घेई, तयाला जाणता जाणशी स्वतःला, तव अस्तित्वाला अर्थ येई. म्हणजे आपल्या अस्तित्वाला अर्थ देणारी ही गोष्ट आहे, आपल्या माणूसपणाचा गौरव करणारी ही गोष्ट आहे. आणि वर्षानुवर्ष समाजातले जे घटक दुर्लक्षित होते त्यांना मानवीय चेहरा देण्याचं महत्त्वपूर्ण काम या भारतीय संविधानानेच केलेलं आहे. आचरणीय असा राष्ट्रग्रंथ म्हणजे संविधान. संविधान म्हणजे श्रेष्ठ असं विधान. विधान याचा अर्थ कायदा असा होतो. संविधान हा देशाचा सर्वोच्च आणि मूलभूत असा कायदा असतो. तर निवडणुका हा लोकशाहीचा एक अविभाज्य असा घटक आहे. लोकसभा असेल, राज्याच्या विधानसभा असतील, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती किंवा राज्यसभा या निवडणुका असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, दर पाच वर्षांनी या निवडणुका होतात आणि शांततामय मार्गाने सत्ता बदल केला जातो. तर काही अपवाद वगळता या निवडणुका गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये अतिशय शांततामय मार्गाने आपल्याकडे झालेल्या आहेत आणि ही एक जमेची बाजू आहे, एक चांगली गोष्ट आहे असं मला वाटतं. भारताच्या संविधानामध्ये कलम तीनशे अडुसष्ट प्रमाणे काळानुसार बदल करण्याची तरतूद करण्यात आली आहे, पण मूलभूत चौकट बदलता येत नाही. म्हणजे संसदीय पद्धत, समानतेचं तत्त्व, मूलभूत अधिकार याच्यामध्ये आपल्याला संसदेमध्ये सुद्धा कायदा करून काही गोष्टीमध्ये बदल करता येत नाही, परंतु काही गोष्टी बदलता येतात. म्हणजे काळानुसार माणसाच्या गरजा बदलतात, प्रश्न बदलतात, त्यामुळे कायदा देखील बदलावा लागतो. या अर्थाने जर विचार केला तर गेल्या पंच्याहत्तर वर्षांमध्ये एकशे पाच घटना दुरुस्त्या झालेल्या आहेत आणि आवश्यक ते बदल करण्यात आलेले आहेत. म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये बावन्नावी घटना दुरुस्ती करण्यात आली आणि पक्षांतर बंदी कायदा आपल्या देशात आणला गेला. त्यानंतर शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोनमध्ये करून सहा ते चौदा वर्षापर्यंतच्या मुलामुलींना शिक्षणाचा अधिकार देण्यात आला, मूलभूत अधिकार कलम एकवीस एमध्ये.
त्यानंतर एकसष्टावी घटना दुरुस्ती करून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मतदानाचं वय एकवीसवरून अठरा वयामध्ये आणण्यात आलेलं आहे किंवा अठरा वर्षे पूर्ण केलेल्या प्रत्येक भारतीय नागरिकाला हे मतदान आता करता येते. अशा काही महत्त्वाच्या घटना दुरुस्त्या आपण केलेल्या आहेत. त्यानंतर घटनेच्या चौथ्या भागामध्ये मार्गदर्शक तत्त्व देण्यात आलेली आहेत कल्याणकारी राज्याची संकल्पना साकार करण्यासाठी, कलम छत्तीस ते एक्कावन्नमध्ये. तर या माध्यमातून सामाजिक आणि आर्थिक लोकशाही प्रस्थापित व्हावी असा त्याचा उद्देश आहे. या अनुषंगाने जर विचार केला तर अनेक योजना गेल्या पंचाहत्तर वर्षामध्ये आलेल्या आहेत आणि दुर्लक्षित घटकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याच्या दृष्टीनं प्रयत्न झालेले आहेत. म्हणजे आता नरेगा ही योजना असेल, संजय निराधार ही योजना असेल किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी काही योजना असतात, आदिवासींसाठी काही योजना असतात. तर या मार्गदर्शक तत्वांच्या माध्यमातूनच समाजातल्या उपेक्षित घटकांना या योजना लागू केल्या जातात आणि त्यांचं भलं करण्याचा प्रयत्न केला जातो. त्यानंतर महिलांना आपल्या देशामध्ये संधी मिळालेली आहे. म्हणजे प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती झाल्या, इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्या, तर महिलांचंसुद्धा सक्षमीकरण झालेलं आहे आणि अनेक समाजघटक राज्यघटनेतील तरतुदीमुळेच पुढे आलेले आहेत. ही सुद्धा एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. परंतु हे सांगत असताना कुठल्या चुकीच्या गोष्टी घडल्या याचासुद्धा आपल्याला विचार करावा लागतो. तर आता हे बघा की लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती या तिन्ही घटकांना मिळून संसद बनत असते. परंतु जेव्हा आपल्या नव्या संसदेच्या उद्घाटनाचा कार्यक्रम होता तेव्हा त्या कार्यक्रमामध्ये राष्ट्रपतीच उपस्थित नव्हत्या. म्हणजे हे संविधानाला धरून नाही. या देशात सर्वोच्च पदावर काम करणारे न्यायाधीश आणि पंतप्रधान गणपतीच्या पूजेला उपस्थित राहतात. त्या पदावर असल्यामुळे ही गोष्ट संविधानाला धरून आहे असं मला वाटत नाही. पूजा करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, पण प्रत्येक पदाचे काही नियम असतात, त्यांनी संविधानाची तशी शपथ घेतलेली असते. त्याचप्रमाणे आपल्याकडे विठ्ठलाची जी महापूजा होत असते, शासकीय महापूजा, तर ही पूजा एका विशिष्ट धर्माशी निगडीत आहे, परंतु महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री या पूजेला उपस्थित राहतात.
मग धर्मनिरपेक्ष देशामध्ये हे कसं काय घडू शकतं? कारण आपलं संविधान धर्मनिरपेक्षता आपल्याला शिकवतं. धर्माच्या बाबतीत आपलं संविधान तटस्थ आहे. धर्म ही वैयक्तिक बाब मानली गेलेली आहे. त्यानंतर आपण इंग्लंडची संसदीय पद्धत स्वीकारलेली आहे. इंग्लंडमध्ये काय होतं, जे हाऊस ऑफ पीपल म्हणजे तिथलं जे लोकसभे सभेचं सभागृह जे आहे, कनिष्ठ सभागृह, तर त्याचे जे स्पीकर असतात सभापती, ते तो पदभार स्वीकारल्यानंतर आपल्या पक्षाच्या पदाचा राजीनामा देत असतात, पक्षाच्या सदस्यत्वाचा. पण भारतामध्ये लोकसभेचे सभापती असतील किंवा राज्यांच्या विधानसभेचे सभापती, सभापती झाल्यावर पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा देतात का? तर देत नाहीत. राज्याचे राज्यपाल हे राज्याचे प्रथम नागरिक असतात आणि त्यांनी पालक म्हणून भूमिका बजावायची असते. परंतु बऱ्याच वेळेला हे राज्यपाल काय करतात, तर हे राज्यपाल आपल्या पक्षाला झुकतं माप देत असतात. आता आपलं संविधान काय सांगतं, तर कलम तीनशे पंचवीस प्रमाणे प्रत्येक भारतीय नागरिकांना मतदानाचा अधिकार देण्यात आलेला आहे आणि जात, धर्म, वंश, लिंग या कारणावरून हा मतदानाचा अधिकार नाकारता येत नाही. तर आता एका राज्यकर्त्याने या निवडणुकीच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या सध्याच्या झालेल्या असं विधान केलं की वोट जिहाद आणि मतदानासाठी आपण धर्मयुद्ध करण्याची गरज आहे. तर मग मला सांगा, ज्या देशाचं संविधान, राज्यघटना जर आपल्याला धर्मनिरपेक्षता सांगत असेल, ते आपण मान्य केलेलं आहे, मग मुस्लिम या घटकाला आपण मतदानाचा अधिकार नाकारू शकतो का आणि धर्माच्या नावावर मतं मागू शकतो का? तर अर्थातच आपण धर्माच्या नावावर मतं मागू शकत नाही. तर अशा अनेक गोष्टी आहेत. नागरिक संविधान समजून घेण्याच्या दृष्टीनं काही उत्सुक असतात, पण बहुतांश नागरिक हे उदासीनच असतात. आता अमेरिकेमध्ये कोणतीही शाखा असो शिक्षणाची, तिथं राज्यशास्त्र किंवा नागरिकशास्त्र हे कंपल्सरीच असतं. पण आपल्याकडे समजा एखादी वेगळी शाखा आहे, तर तिथे आता समजा इंजिनिअरिंगचा कोर्स आहे साधारणपणे, तर तिथं नागरिकशास्त्र किंवा राज्यशास्त्र असतं का, आत्तापर्यंत आहे का? तर नाही आहे. म्हणजे प्रत्येक नागरिकाला हे या देशाचं संविधान किंवा राज्यघटना हे त्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी तरी माहिती असल्याच पाहिजेत. आणि संविधानाचा प्रचार आणि प्रसार करणारे लोकसुद्धा आपल्याकडे मोजकेच आहेत. आणि आपल्या देशामध्ये असाही एक समाज आहे की जो संविधानाला सुरुवातीपासून विरोध करत आलेला आहे. तर आपल्या देशाचं जे संविधान आहे न्यायाधीश असतील, काही आमदार खासदार असतील, वकील असतील, राज्यशास्त्राचे प्राध्यापक असतील, त्यांचा संविधानाचा अभ्यास आहे. पण एकूणच जर विचार केला तर समाजाच्या सर्व घटकांपर्यंत, समाजामध्ये सर्वदूर हे संविधान पोहोचलेलं नाही, जे पोहोचण्याची आवश्यकता आहे. कारण तो आपल्या देशाचा राष्ट्रग्रंथ आहे. म्हणजे आपण धर्मग्रंथाचा सुद्धा अभ्यास करू शकतो, त्या धर्मग्रंथावर आपलं प्रेम असू शकतं, परंतु देश धर्मग्रंथानुसार चालत नसतो. देश चालवण्यासाठी राज्यघटना महत्त्वाची आहे आणि म्हणून ही राज्यघटना सर्व नागरिकांनी समजून घेणं, आणि नुसतं समजून घेणं महत्त्वाचं नाही, त्याची माहिती असणं महत्त्वाची नाही, तर त्याची अंमलबजावणी होणं आवश्यक आहे. आता आव्हानित जे लोक आहेत आपल्या देशामध्ये, त्यांना राजकीय प्रतिनिधित्व मिळालेलं आहे का? मिळालेलं नाही. तर ते लोकशाहीचा भाग नाही आहेत का? तर अर्थातच आहेत. आणि म्हणून या दृष्टीने सुद्धा संविधानात काय बदल करता येऊ शकतो याचाही विचार झाला पाहिजे. त्यानंतर आपल्या देशामध्ये आपण म्हणतो की कायद्याचं राज्य आहे, आपल्या संविधानाने कायद्याचं राज्य निर्माण केलेलं आहे. परंतु आपल्या देशात व्यक्तिपूजा, विभूतीपूजा, अर्थात ज्याला पर्सनॅलिटी कल्ट असं म्हणतात, ती परंपरा आहे आणि ती खूप मोठी समस्या आहे. त्यामुळे कायद्यापेक्षा व्यक्ती वरचढ ठरताना किंवा श्रेष्ठ ठरताना दिसते. व्यक्तीची प्रतिष्ठा हा संविधानाचा गाभा आहे. म्हणजे प्रत्येक उपेक्षित घटकाला सुद्धा आपण न्याय दिला पाहिजे. It is justice not charity that is wanting in the world. या जगात प्रत्येकाला न्याय हवा आहे, सहानुभूतीवर कोणीही जगू शकत नाही. आणि म्हणून एकेरी नागरिकत्व आपल्या संविधानाने स्वीकारलं. आणि एकेरी नागरिकत्वाचा उद्देश काय आहे? राष्ट्रीय एकात्मता टिकावी आणि बंधुत्वाची भावना वाढीस लागावी. त्यानंतर एक कर्तव्य असं आहे अकरा कर्तव्यांमध्ये की स्त्रियांचा आदर केला गेला पाहिजे. तर आता आपल्या देशामध्ये स्त्रियांवर किती अन्याय अत्याचार होत आहेत, म्हणजे स्त्रियांना सुरक्षा मिळणं, त्यांना सर्व प्रकारची संधी मिळणं, हिंदू कोड बिल हे त्याच दृष्टीने आणण्यात आलेलं होतं. पण स्त्री पुरुष समानता याचा जर विचार केला तर पाहिजे त्या प्रमाणात ती अजून प्रस्थापित झालेली नाही. आणि हे संविधानाची शिकवण आहे की स्त्री आणि पुरुष हे समान आहेत आणि त्यांना समान अधिकार स्त्रियांनासुद्धा समाजात मिळाले पाहिजेत.
तर मंडळी, मला एवढंच सांगायचं आहे की केवळ राज्यकर्ते नाही तर आपल्यापैकी प्रत्येकानं हे संविधान समजून घेतलं पाहिजे आणि ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे असा निर्धार आज आपण करूया. आणि लोकशाहीमध्ये जनता ही निर्णायक असते, जनतेला सर्वात महत्त्वाचं स्थान असतं. हे स्थान आपण टिकवून ठेवलं पाहिजे आणि ज्या देशाचे नागरिक जागरूक असतात तिथेच राज्यकर्ते हे चांगल्या प्रकारे काम करू शकतात. नागरिकांनी प्रश्न विचारले पाहिजेत. केवळ मतदान करणं त्यांचं काम नाही, ते तर आहेच, पण पाच वर्षामध्ये प्रश्न विचारणं, चुकीच्या गोष्टी घडत असतील तर त्या थांबवणं हे सुद्धा नागरिकांचं काम आहे. हे आपण करणं म्हणजे संविधानाचं पालन करणं आहे. आणि जनतेची ताकद काय आहे हे सांगताना आपले विंदा करंदीकर काय म्हणतात, जनतेच्या पोटामध्ये आग आहे, आग आहे, जनतेच्या डोळ्यामध्ये शंकराचा राग आहे. जनतेच्या पोटामध्ये आग आहे, आग आहे, जनतेच्या डोळ्यामध्ये शंकराचा राग आहे. जनतेच्या ऐक्यामध्ये लाव्हाची लाट आहे, जनतेच्या ऐक्यामध्ये लाव्हाची लाट आहे, जनतेच्या पायांमुळे प्रकाशाची वाट आहे, जनतेच्या पायांपुढे प्रकाशाची वाट आहे, जनतेच्या नसांमध्ये लाल लाल रक्त आहे, जनतेच्या पायाखाली पृथ्वीचे तख्त आहे. जनतेच्या नसांमध्ये लाल लाल रक्त आहे, जनतेच्या पायाखाली पृथ्वीचे तख्त आहे. जनतेच्या मुक्तीसाठी अजून एक समर आहे, जनतेच्या मुक्तीसाठी अजून एक समर आहे. जिचा आत्मा एक ती जनता अमर आहे, ती जनता अमर आहे. मी आपल्याला सर्वांना संविधान समजून घेण्यासाठी आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी, ते आत्मसात करण्यासाठी शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. धन्यवाद. नमस्कार.